नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनासाठी अनुदान वितरण, शासन निर्णय निर्गमित, GR दिनांक 28/2/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयान्वये सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेले वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अनुदान निर्णयामध्ये नमूद अटी शर्तींच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की निधी ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेले आहे त्याच उद्देशाकरिता वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.